भीम जयंती सगळ्यांना माझा मानाचा जय भीम. परवा झालेल्या गाजाफुकी पत्रकार परिषदेला उत्तर देण्यासाठी आम्ही आलो. त्यासाठी त्यांनी जी काल परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये खासदार साहेबांची बदनामी केली, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, काय अभ्यास नाही, काय नाही, काय नसताना खासदार साहेबांनी काय केले आत्ताच आमचे नेते शामभाऊ पवारांनी सांगितलं काय किती वेळ दिला काय नाही. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की बाबा उंटाचा मुका घ्यायला जाऊ नका. लोकसभा मतदारसंघातील 6 आमदाराला पुरून उरलेला एक खासदार आहे आणि कुठे एक आमदाराची उदबत्ती लावा लागला तुम्ही त्यांच्यासमोर. माझं एवढंच म्हणणं आहे, खासदार साहेबांची बदनामी करू नका, तर तुळजापूरची बदनामी थांबवा. तुम्हीच लोक आहेत, तुम्हीच आरोपी आहेत आणि तुम्हीच हे करताय सगळं षडयंत्र आणि तुम्हीच म्हणताय काय म्हणजे दोन्हीकडून तुम्हीच वाजवा. आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आमचे मोठे बंधू एक होते विशाल मोरजकरी, त्यांनी माझं नाव घेऊन सांगितलं की असं मी 5 तर लग्न, मी 5 जर लग्न जमले त्या 25 लग्न जमले, सगळ्या गावाला माझ्या मित्राला सगळ्याला माहिती आहे तुम्ही काय आहेत काय नाही. पण त्यांचं म्हणणं असं होतं की मीडियासमोर आले की मी काय बोलतो, खपले नावाला कुठल्या मीडियाची गरज नाही ना काय नाही, ते नावच पहिल्यापासून प्रसिद्ध आहे, आम्हाला प्रसिद्धीची काय गरज नाही. माझ्या आजोबा माणिकराव खपले त्यांचं नाव महाराष्ट्रात नाही तर कर्नाटक आंध्रमध्ये सुद्धा आहे. उगा आम्ही मीडिया देऊन बोलत नाही, तुम्ही आपल्या आमदार साहेबांचं गडी घेऊन काय बी करायला जाऊ नका, एवढीच माझी विनंती.